की बघा, शरद पवारांवर चौऱ्याऐंशीव्या वर्षी अशी वेळ आली आणि तुम्ही बोलताना असं म्हणालात की sharad pawar हे तहात जिंकायचे, वाटाघाटी करायचे. आज बघा, मी तुम्हाला दोन तीन उदाहरणं देतो आणि बघा राजकारण कसं sharad pawar करतात हे आमच्यासारख्या येता इतके वर्ष, आता माझं सव्वीसावं वर्ष आहे पत्रकारितेमध्ये, म्हणून मी जवळून बघू नये म्हणून ह्या गोष्टी दिसतात. बघा, एक लढवय्या कसा असतो, नगरमधनं निलेश लंके हे कशी उमेदवारी घेऊ शकतील किंवा त्यांची पत्नी राणी लंके हा फोर्स कसा तयार होऊ शकेल, माढामधनं महादेव जानकर यांना घेतल्यानं काय प्रभाव पडेल आणि इतर मतदारसंघावर त्याचा परिणाम कसा होईल, बीडमध्ये बजरंग सोनवणे असतील, ज्योती मेटे असे पर्याय बघून ठेवले. काँग्रेसला जे जमलं नाही ते वर्ध्यामध्ये अमर शरदराव काळे याला तयार केलं की तू निवडणूक लढ, आयदर पक्षात ये किंवा तुतारी चिन्ह घेऊन काँग्रेसमध्येच राहा पण लढ. अशा ज्या सोंगट्या हलवणं असतं, नवे भिडू तयार करणं असतं, हे sharad pawar आत्ताही करतायत किंवा त्यामागे त्यांची एक स्वतःची रणनीती दिसते, त्यावरती ते काम करत आले आणि बेमालूमपणे ट्वेंटी फोर बाय सेव्हन आजही ते काम करतायत. मला हाच एक प्रश्न वारंवार माझ्या डोक्यामध्ये येतो की ही सगळी जाण अजित पवारांना नव्हती का की आपण चौऱ्याऐंशी वर्षी sharad पवारांना पुन्हा एकदा उभारी देतोय, नुसतीच देत नाही आहात, तर sharad pawar यामध्ये कदाचित भाजपपेक्षाही आपल्याला जास्त डॅमेजेबल असू शकतात.
हे एक आहे, पवार साहेबांच्या मनामध्ये असं कुठेही नाही की फक्त एकाच पार्टीला डॅमेज करायचंय. साहेबांचं एकच मत आहे की भाजप आणि भाजप बरोबर गेलेले अजितदादा मित्रमंडळ असेल ना तर एकनाथ शिंदे साहेबांची पार्टी असेल, हे तिन्ही पक्ष मिळून या महाराष्ट्रामध्ये जो उत्मात करत आहे, विचार सरणीला जो काही आघात करत आहे, त्याच्या विरोधात आपल्याला लढायचंय. आज तुम्हीच मला सांगा की महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने लोकनेता कोण राहिले, तर साहेबच आहेत. आणि मग साहेबांनी साठ वर्ष राजकारण आणि समाजकारण केलेलं आहे. लोकांना त्या त्या गावामध्ये जाऊन, असं कुठलंही गाव नसेल जिथं पवार साहेब गेले नसतील, लोकांना भेटले, त्यांचा तो संपर्क आहे. लोक आज सुद्धा भेटल्यानंतर नाव सांगतात, गाव सांगतात, कधी भेटलं ते साहेब सांगतात. त्यामुळे ही साहेबांची वेगळी ताकद आहे, स्वतः निर्माण केलेली ताकद आहे. देवी शक्ती मी म्हणणार नाही, कष्टातून लोकात जाऊन लोकांसाठी काम करून संघर्ष करून त्यांनी ही ताकद त्यांच्यात निर्माण केलेली आहे. आणि चांगल्या विचारासाठी साहेब लढतात, लढलेले आहेत, त्यामुळे चांगले लोक त्यांच्या जवळ येतात. आणि त्याच्याच बरोबर हे जे काही भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांपासून सगळे, यांनी खूप पूर्वीच सांगितलं होतं सहा सात वर्षापूर्वी की साहेबांचं राजकारण संपलंय. आणि तेव्हा दोन हजार एकोणीसला साहेबांनी महाविकास आघाडीची कदाचित कोणालाही वाटलं नव्हतं अशी होईल, ते करून दाखवली. आणि आत्ता सुद्धा मी तुम्हाला सांगतो की साहेब जेव्हा शांत असतात तेव्हा नक्कीच त्यांचं मन अशांत असतं, काहीतरी गडबड त्यांच्या मनामध्ये चालू असते, नाहीतर विचारात चालू असते, आणि ती गडबड लोकांच्या हिताची असते, पण मोठ्या मोठ्या नेत्यांना हालून टाकणारी असते. आणि आज साहेब विचार करतायत, तुम्ही बघा, लोकसभेचे जे काही तिकीट आता याच्या पुढे दिली जातील, काँग्रेस, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना आणि राष्ट्रवादी एकदम अभ्यास करून उमेदवाऱ्या पुढे येतील. आणि मी हेही तुम्हाला सांगतो, जे आमदार चांगले आहेत आणि जे आज दाजी अजितदादांबरोबर आहे, वेगळ्या वेगळ्या कारणांनी त्यांना तिथे घेऊन गेलेले असतील, त्यातले बहुतांश चांगले आमदार परत येतील. काही जे चुकीचे आहेत, लोकांचा त्यांचा विरोध झालेला आहे, त्यांना साहेब घेणार नाही, पण बहुतांश परत येतील. आणि अजितदादांचे दुसरे जे काही दहा बारा आमदार असतील ते भाजप जॉईन करतील. लोकसभा झाल्यानंतर साहेबांनी जे सांगितलं होतं, आम्ही जे सांगितलं होतं की हे जे दोन पक्ष फक्त स्वार्थासाठी, सत्तेत जाण्यासाठी विचाराला सोडून वेगळे झालेले आहेत, ते पक्ष विधानसभेला राहणार नाहीत. आणि हे जे सगळे नेते आहेत त्यांना भाजपच्या तिकिटावर लढावं लागेल. आणि चुकून त्यांची जर सत्ता आली जी होणार नाही महाराष्ट्रामध्ये, तर कदाचित त्यांना मंत्रिपद दिलं जाईल, नाहीतर ते सुद्धा दिलं नाही जाणार. हे भाजपची प्रवृत्ती आहे. तुम्ही मध्य प्रदेशमध्ये बघा की ज्या मुख्यमंत्र्यांमुळे भाजप सत्तेत आली त्यांना सुद्धा घरी बसवलं. एवढी ताकद भाजप बरोबर आहे आणि लोकनेत्यांना ते कधीही जवळ करत नाहीत. म्हणून ही भीती आमच्या मनामध्ये होती, पण निर्णय नेत्यांनी घेतलाय, तो त्यांचा निर्णय आता आम्ही सर्वांनी लढायला ठरवलेला आहे.